गोष्ट आहे एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यानची. कार्विन पोवेडा नावाची एक महिला तिच्या बारा वर्षाच्या मुलीसोबत मार्केटला जात होती. तेवढ्यात एक माणूस अचानक येतो आणि तिच्या मुलीला किडनॅप करण्याचा प्रयत्न करतो. पण काही लोक तिच्या मदतीला धावून येतात आणि त्या माणसाला पकडून पोलिसांच्या हातात देतात. जेव्हा पोलीस त्याची विचारपूस करतात तेव्हा तो नाव सांगतो pedro lopez. Pedro lopez हे एक असं नाव आहे जे ऐकून एकेकाळी Columbia मधल्या लोकांच्या काळजाचं पाणी व्हायचं. पण का, तेच आपण आज ह्या व्हिडिओमध्ये जाणणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच इन्फॉर्मेटिव्ह आणि मिस्टिरियस व्हिडिओ मी नेहमी घेऊन येत असतो. आणि वेळ न घालवता चला सुरू करू हा व्हिडिओ. पेड्रोचा जन्म हा Columbia तील तोलिमामध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली झाला. पेड्रोची आई ही एक प्रॉस्टिट्यूट होती, ज्यामुळे पेड्रोच्या मनावर लहानपणापासूनच वाईट परिणाम झाले. पेड्रो हा आठ वर्षांचा असताना त्याच्या आईने पेड्रोला त्याच्या बहिणीसोबत कुकर्म करताना पकडले आणि त्याला घराच्या बाहेर काढले. लहान पेड्रो हा बोगोटा शहराच्या रस्त्यावर राहू लागला. त्यानंतर जेव्हा पेड्रो बारा वर्षांचा होता तेव्हा एक अमेरिकन कपलची नजर पेड्रोवर पडली आणि त्यांनी त्याला ॲडॉप्ट केलं. पण पेड्रोला ॲडॉप्ट केलेल्या त्या लोकांनी पुढच्या अनेक वर्ष पेड्रोचं शोषण करून त्याचा बलात्कार केला. काही वर्षांनी पेड्रो मोठा होऊन गाड्यांची चोरी करून विकू लागला, ज्यामध्ये त्याला जेलही झाली. पण एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये तो जेलमधून सुटल्यानंतर त्याने तीन लोकांचा खून केला, ज्यांनी त्याच्यावर बलात्कार केला होता. त्याच दरम्यान त्याने अनेक खून केले, पण पकडला गेला नाही. नंतर जेव्हा त्याला पकडले तेव्हा त्याने अनेक खुलासे केले, जे ऐकून पोलिसांनाही धक्का बसला. पेड्रोने दावा केला की त्याने साडेतीनशेहून अधिक मुलींचा रेप करून त्यांची हत्या केली आहे. त्या मुलींचं वय तीन ते सोळा वर्षांच्या दरम्यान होतं, ज्यांना तो डॉल असं म्हणायचा. त्याने पोलिसांना सांगितले की तो ज्या मुलीला मारायचा तिच्यावर दोन ते तीन दिवस नजर ठेवून असायचा. नंतर जसं जमेल तसं त्या मुलीला जंगलात घेऊन जाऊन तिचा रेप करून तिचा गळा दाबून तिची हत्या करायचा आणि गळा दाबत असताना तो त्या मुलींच्या डोळ्यात बघायचा आणि त्यांना तडफडताना बघून त्याला वेगळा आनंद मिळायचा.
नंतर त्या मेलेल्या मुलींच्या शवासोबत तो टी पार्टी करायचा आणि त्यांना जमिनीत पुरायचा. हे सर्व सांगत असताना त्याच्या चेहऱ्यावर अजिबात पश्चाताप नव्हता, तर आनंदीपणा दिसत होता. नंतर त्याला सोळा वर्षांची कारावासाची शिक्षा देण्यात आली, पण चांगल्या वागणुकीमुळे त्याला एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये रिलीज करण्यात आले. पण त्याला मध्यंतराने हजेरी लावण्यास सांगितले. दोन हजार पाचमध्ये इंटरपोलने त्याच्यावरचं वॉरंट डिॲक्टिवेट केलं, पण नंतर पेड्रोचा काहीच पत्ता लागला नाही आणि त्याला तडीपार म्हणून घोषित करण्यात आले. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा हा जगातल्या नंबर वन serial किलरचा व्हिडिओ? मला तुमच्या लाईक्स आणि कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि मी Shailesh भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. आत्तासाठी नमस्कार.